संकू, रेडी झालीस का?
हा हो हो, रेडी झाले.
हे बघ काय,
काय? ओ thank you
Happy Valentine Day.
thank you. अरे वा, पांढरा चाफा.
मला आठवण आहे हा, मला आठवण आहे.
हा thank you thank you, मंडळ आभारी आहे.
मला कोण विश करेल?
पण अरे happy Valentine day नवरोबा.
Thank you thank you. हो, गार्डन.
आणि गार्डन मधलं फुल, गुलाबाचं फुल लागतो, लाल फुल लागतो ना, पांढरा फुल.
मग आता शांत स्वभाव, पांढरा स्वभाव. मग
Thank you thank you. बघ तुझ्यासाठी चहा बनवते.
झाला का तयार?
रेडी होतोय, झालं.
चल जाऊया, आपल्याला जायचं आहे बँकेत, थोडं काम आहे.
येस.
मग आपली नेहमीची रिटर्न वारी डीमार्टची.
हम्म. आणि आज मला केस कापायचे, प्रीत बोलला आज तू केस काप. मग मी रेडीच आहे, वाटत बघत होतो प्रीत कधी बोलतोय ते. कारण का आधी कापली होती थोडी कमी कापली होती तिने, जशी होती तशीच आहे.
आता तुला कापायचे तशी कापून घे, दोन दोन इंच तीन inch bob cut, boy cut.
हा हा, सगळं करून टाकते मी आज.
चला, खूप सुंदर दिसतेस तू येल्लो शेडमध्ये.
कशी दिसेल हे पण नाही सांगितलं, विचारावं लागतं. सांगून केलेली तारीफ नाही, असं नकळत करायला पाहिजे तारीफ.
मी तारीफ करतो, तुझी तारीफ केली म्हणून तर तू माझ्यासोबत आहेस.
माझा नवरा असं की माझी तारीफच कमी करतो. ओ my God, असं थोडी.
<laughs>
पण नवरे लोक जरा अनरोमॅन्टिक असतात, जास्त असं रोमॅन्टिक नसतात, ते शो नाही करत असं आहे सगळं. त्याला त्याला सांगावं लागतं, मग त्याला सरप्राईज करायला तर असं
बायकांनी शो करायचं ना त्यांच्या. मग बायकांनी पण सरप्राईज द्यायचं असतं नवऱ्या, नेहमी नवऱ्यांनीच काय द्यायचं?
बायका मुलींनी किंवा बायकोनी.
बायकोनी, बायको.
चल चल चहा बनवते. मंडळी पोचलो आम्ही आता पनवेलमध्ये. म्हणजे पनवेलमध्ये आम्ही आता आलेलो आहोत कामोठ्यामध्ये. थोडं बँकेचं काम होतं, प्रीतचं एस बी आय बँक आहे कामोठ्यामध्ये, त्याचं काम होतं म्हणून मी आलेले आहे. सकाळीच लवकर निघालो कारण का लवकर बँकेमध्ये गर्दी नसते, पटकन आपली कामं होतात, तर ते करतो आता पटकन आम्ही. तर तुम्ही आता काही काहींना प्रश्न पडला असेल की तुम्ही अलिबागला राहता आणि तुम्ही कामोठ्यामध्ये म्हणजे पनवेलमध्ये तुमची बँक कशी, तर काही काहींना म्हणजे कोणालाच माहिती नसेल की आधी आम्ही पनवेलला राहायचो. तर का हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला मी सांगेनच की आम्ही का पनवेलला राहायचो ते.
त्यासाठी आम्ही आलेलो, थोडं काम होतं ते झालं आता. आणि आता बँकेचं काम झालं की जाऊ मी केस कापायला. केस कापायचे मेन म्हणजे का आज आहे प्रीतला सुट्टी, म्हणून पटकन बँकेचं काम करू आणि मग केस कापायला जाऊ. आणि थोडीफार शॉपिंग करायची आहे कारण की त्या ट्रिपला जाणार आहोत. काही ना काही माझं चालूच असतं, कुठल्या दुकानात गेली काही ना काही गोष्ट आपल्याला पसंत पडतात. तर आता आलोय पनवेलमध्ये, तर थोडीफार शॉपिंग पण बघेन आणि बघूया आजचा दिवस कसा जातोय काय. आणि आज मेन म्हणजे व्हॅलेंटाईन डे आहे, काय स्पेशल होते ते बघूया. तर ब्लॉगला शेवटपर्यंत नक्की बघा. आता निघतोय म्हणजे बँकेमध्ये जातोय, पटकन काम करतोय आणि मग जाऊ केस कापायला.
संकुला लागलेली आहे भूक आणि आता ती फ्राईड राईस खायला घेते. सकाळी तयारी करून आले सर्व, घरी पण थोडं खाल्लं, भाकरी खाल्ली सुकटी सोबत.
<laughs> हा हा पप्पाच डबा घेऊन आले होते की आम्ही लवकर जाणार होतो म्हणून मी करणार होते नाश्ता, पण भात बनवला का भूक लागेल ट्रॅव्हलिंग मध्ये.
पण किती ती तयारी, केस कापायची आहेत तर बघा.
मग काय, नवरा एवढा तयार झालाय केस कापण्यासाठी, मग हा चान्स मी कसा मिस करेन. आणि आज आहे व्हॅलेंटाईन डे, फिरवतोय, गिफ्ट पण द्यायची आहेत.
व्हॅलेंटाईन डेला फिरवतोय.
तर तुम्हाला समजलं असेलच मे बी थंबनेल वरून, है ना.
हा
ते आता खाते, फ्राईड राईस बनवलाय मी, भूक लागले मला. म्हणजे जर पोट भरलेलं असेल ना तर माझी शॉपिंग पण मस्त होते, दिवस पण मस्त जातो. असं आहे. मला पहिले पेट पूजा लागते बस, कुठेही गेलं तरी पण पहिले खायला, बाकीची तयारी नंतर.
चल आता पटापट खाऊन घेऊया आणि मग आपल्या शॉपिंगला लागूया.
मला बोलूनच देत नाहीये मी बडबड करेन म्हणून.
हम्म ठीक आहे, खाऊन घे पटकन. चल
<laughs> आता आपण चाललेलो आहोत ओरियन मॉल पनवेल येथे. गाडी पार्किंगला लावूया आणि आज आपण या मॉलमध्येच केस कापणार आहोत असं ठरवलंय मी. <laughs> पोचलो, आलं ना पार्किंग.
पोचलं का? बघ बघ जरा,
बघ तोच आहे मॉल, गपरे कसा.
धाकधूक वाढेल तुझी आता. केस कापणार, केस कापणार मी.
चल,
चल,
welcome to mall.
welcome to mall, Orion mall.
Parking करो और चलो.
चलिए कॅश निकालिए.
प्रीत बरी दिसते का?
अरे मस्त, एक नंबर, छान छान.
किती वेळा विचारलं मी तुला आता. फायनली केले मी माझे बारीक केस.
एव एवढे झाले, एवढे होते.
जेव्हा मी कामाला होते ना त्यावेळेला पण मी अशीच करायची केस, मला अशीच आवडायची मेन म्हणजे. पण आता सगळे बोलत की तुझी हाईट आहे म्हणून केस वाढव, पण कधीतरी आपल्या मनासारखं पण करायला पाहिजे ना, नवीन काहीतरी लुक, नवीन काहीतरी चेंज, म्हणून मी असं हेअरकट करायचं ठरवलं. बरं वाटते पण जरा. आता काय व्हॅलेंटाईनचं गिफ्ट देणार आहे बघूया. बिझी आहे. चला झाला माझा haircut.
A few moments later.
तर मंडळी, संकिता आलेली आहे शॉपमध्ये आणि आता तिला गिफ्ट देणार आहे व्हॅलेंटाईनचं.
<laughs> ॲपलच्या शॉपमध्ये व्हॅलेंट
तर प्रीतकडून काय गिफ्ट मिळेल तुला?
मोबाईल. <laughs> आमच्या फिलिंग्स आम्हाला एक्सप्रेस करता येत नाही.
<laughs>
मेन म्हणजे मला मला आज काय बोलूच नाही, तर मी नेहमी एवढी बडबड करत असते, पण आज मी काहीच बोलत नाही, मी एकदम गप्प आहे. तो बोलला की आपण घेऊया फोन म्हणून, तर आम्ही घेतोय Apple sixteen Pro.
Apple sixteen pro.
तर हा मोबाईल घेतोय, आज घ्यायला आलोय, व्हॅलेंटाईन डे आहे. तर प्रीतकडून माझ्यासाठी गिफ्ट आहे. माझं पहिलंच ॲपलचा फोन आहे, मी कधी वापरला नाही, पण एक्सायटेड आहे फोटोज व्हिडिओज काढण्यासाठी.
<laughs>
<laughs> काय बोलू मी, ठीक आहे चला आता डायरेक्ट घेतल्यानंतरच आम्ही व्हिडिओ दाखवत होतो की कसं काय आहे ते.
बोल, दाखव.
आणि आम्ही कोणाला सांगितलं पण नाहीये, म्हणजे घरामध्ये कोणालाच माहिती नाही की फोन घेतोय म्हणून, काहीच नाही. आता आम्ही जस्ट हेअर कटिंग केला आणि मग प्रीत बोललं बघूया फोन, आणि मग आवडला आम्हाला. आम्ही बोललो घेऊया चल, आज चांगला दिवस आहे व्हॅलेंटाईन डेला. आम्ही बोललो ठीक आहे चल आज घेऊया. प्रीत गेलाय बिलिंगसाठी, मी बसले, फोन कधी ओपन करते असं वाट बघते. असं खूप एक्साइटमेंट आहे, पण असं मला एक्सप्रेस करता येत नाही काय झालंय काय माहिती मला आज. होतं कधी कधी आपण आपल्या अपेक्षापेक्षा आपण काहीतरी करतो त्यावेळेला स्वतःवर कधी कधी विश्वास बसत नाही की आपण फायनली त्या गोष्टी करतोय ज्या गोष्टींचा आपण विचार केला होता, असं मला वाटते. कधी असं लाईफमध्ये एवढ्या गोष्टी म्हणजे एवढ्या महागवाल्या गोष्टी कधी वापरल्याच नाहीत, आणि आत्ता आपण कॅपेबल झालेलो आहोत, त्यामुळे स्वतःवर पण जरा प्राऊड फील होते की फायनली मी करून दाखवते आणि फायनली मी मोबाईल घेते, त्यामुळे चांगलं वाटते. स्वतःच्या पैशाने घेतल्यानंतर जरा ते कॉन्फिडन्स लेवल जरा चांगली असते, जरा वेगळी असते. कारण की आता काय सांगू नंतरच सांगेन मी, आता वाट बघते. आता हा ब्लॉग आई पप्पा वगैरे बघत असेल, कोणालाच माहिती नाही की आम्ही फोन घेतोय आणि अचानक ठरलं सगळं की घेऊया म्हणून. तर मस्त वाटते मेन म्हणजे. तर घरी गेल्यानंतर सगळ्यांना जेव्हा मी फोन दाखवेन तेव्हा मे बी माझ्या एक्सप्रेस ज्या भावना आहेत ते एक्सप्रेस करेन मी. तर बघूया. तर ब्लॉगला पूर्ण कंटिन्यू नक्की बघा.
आता आम्ही निघालो घरी जायला, म्हणजे घरी जायला तर थोडा टाइम आहे. आता आम्ही जाऊ डीमार्टला.
म्हटला माझी शॉपिंग.
थोडा प्रीतची शॉपिंग ॲज युजली. प्रीतला डीमार्टला जायला आवडतं, जाऊ डीमार्टला. मॉलमधून काय बरं बोलत होते मी, मॅक्सला गेलो होतो पण काय पसंत नाही पडला आम्हाला. मग आम्ही झुडिओला गेलो. झुडिओमधून आम्हाला थोडेफार कपडे पसंत आले जे नॉर्मल असतात ते. मग प्रीतनी पण घेतलं, मी पण घेतले. आणि मग आता निघालो आम्ही जायला डीमार्टला. का पळसप्यालाच लागेल आणि मग पळसप्यावरून जाऊ आम्ही अलिबागला, असं आहे. म्हणजे कधी पनवेलला आलो तर डीमार्ट आमचा ठरलेला स्पॉट आहे, तर तिथे जाऊ.
तिथे पार्किंग पण छान आहे ना.
हा, आणि पार्किंग मस्त आहे, त्यामुळे टेन्शन नाही गाडीचं, गाडी सेफ मध्ये राहते. तर आता चाललोय. काय रे, आजचा व्हॅलेंटाईन डे मस्त स्पेंड होतोय.
चला,
खूप खाल्लं, खूप खाल्लं, पोट अजून आमचा भरलेलंच आहे आणि मस्त वाटते एवढा वेळ टाइम स्पेंड करतो होल डे प्रीत सोबत. तर जॉबवाली माणसं फक्त जॉब जॉब, जे काय बोलतात, बायकोला थोडा टाइम कमी मिळतो जॉब असला की. आपण आज सुट्टी आहे, नाही तर मग हा वीकली ऑफ असलं की जास्त वेळ असतो, नाही तर मग डबल ड्युटी करायची आहे, नाईट आहे, हे आहे.
वीकली ऑफ फक्त मिळतो.
आता प्लस नाईट चालू होईल त्याची, असं आहे. तर आता पोहोचू आम्ही डीमार्टला. डीमार्टवरून थोडीशी ग्रोसरी शॉपिंग करू आणि मग जाऊ घरी. तरी बघूया किती तरी आता वाजले सहा वाजले बोलता बोलता, म्हणजे सहा वाजले, पोहोचेपर्यंत आठ होणारच ना, आठ नऊ होतील तरी. आता डीमार्टला किती वेळ लागतो त्याच्यावर आहे, असं आहे.
साडेसात आठ होतील.
तर डीमार्टला जर जास्त वेळ लागला तर मग थोडा लेट होईल, पण लवकर झालं तर मग लवकर जाऊ आपण.
चालेल, चला, सिग्नल सुटलेला आहे.
ओके चला आलो डीमार्टला, पळस्पे डीमार्टला. ट्राफिक खूप आहे, खूप जास्त ट्राफिक आहे.
काय माहिती सगळेजण व्हॅलेंटाईन डे सेलिब्रेट करायला आलेत काय रे, गर्दी आहे खूप. चला आम्ही जातो डीमार्टला, थोडी शॉपिंग करून येतो. शॉपिंग झालेली आहे, आता जाऊया. बघ तरी पण भरपूर घेते, पण घरातलंच सामान आहे. चला भूक लागली आता म्हणून लस्सी घेतले प्यायला,
अरे वा,
मदर डेअरीची. ही बरी वाटते जरा प्यायला, थंड आहे म्हणून घेतलं.
ओके. हम्म.
चला झाली शॉपिंग,
बाय बाय. <laughs> छान दिसतेस,
thank you. <laughs> बरे वाटत का केस माझी?
मस्त कटिंग केली यावेळेस.
चला चला जाऊया आता, बिलिंग करूया. काय रे, काय काय
काय करायचं? पिझ्झा खायचा आहे का तुला?
मला नाही पिझ्झा खायचा, माझा पोट भरले तर लस्सी पिऊया जरा थंड थंड. डीमार्टचा सामान भरलेला आहे थोडंफार. चला आता घरी निघूया.
कसं ना गाडी आपली?
हीच आहे गाडी, विसरलास तू? होलसेल पिशवी काढते थांब. चला मंडळी आता आम्ही निघतो. आमची शॉपिंग झालेली आहे, मस्त डीमार्टची शॉपिंग केलेली आहे आणि आजचा दिवस खूप मस्त होता. प्रीतने माझ्यासाठी एवढा मोठा फोन घेतला, आयफोन घेतला, iPhone sixteen Pro घेतलेला आहे.
कसं काय आनंद वाटतंय तुला?
आनंद आहे पण मला ते सांगता येत नाही शब्दामध्ये, पण खुश आहे जाम. फायनली आयफोन घेतला आम्ही, छान वाटते.
Good.
Good good okay. <laughs> प्रीत काही बोलत नाही. आणि माझी हेअरकट माझ्या नवऱ्याला खूप आवडली. भले ती छोटी आहेत पण असं आता त्यांनी सेट केलेत म्हणून तुम्हाला छोटे, जेव्हा मी आपण धुवू घरी त्याच्यानंतर ॲक्च्युअल जसे हेअर आहेत तसे होणार ते.
आवडली, छान.
आता त्यांनी मला सेट करून दिले त्यामुळे तसे आहेत, पण छान केस कापलेली आहेत. मला थोडी शॉर्टच करायची होती.
यावेळेस जरा आवडलेत.
हा थोडासा वेगळा लुक करण्याचा प्रयत्न केला थोडासा.
आता पुन्हा कधी कापणार नाही केस?
हा आता वाढल्यानंतर काय नवरा <laughs> एक दीड वर्षांनी कापलीत मी केस, असो पण छान दिसते. स्वतःमध्ये काहीतरी बदल हवा ना म्हणून मी हेअरकट केलेला आहे आणि फोन सुद्धा घेतलेला आहे. मस्त वाटते. आता नवीन फोनमध्ये सगळ्या व्हिडिओ शूट करणार आहे, त्याच्यासाठी मी खूप एक्सायटेड आहे. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनल आपला सबस्क्राईब करा आणि भेटतो आम्ही तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये, म्हणजेच उद्याच्या ब्लॉगमध्ये. चलो bye bye bye.
Bye bye, take care.
<laughs>